समाजामध्ये समाजाला बळ द्यायचं असेल, समाजाला पाठबळ देऊन समाज जागृती करायची असेल, समाजातील चांगल्या काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करायचं करायचं असेल तर अशा प्रकारचे कार्यक्रम हे समाजामध्ये होणं अत्यंत आवश्यक आहे. मला वाटतं ती सार्थ जबाबदारी समर्थ फाउंडेशनने सलग चार वर्ष निभावलेली आहे. कोल्हापूरच्या बाहेर जाऊन सुद्धा अतिशय चांगलं काम करणाऱ्या व्यक्तींची निवड या समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून ते करत आहे. म्हणजे आपली जबाबदारी जर पोलिसांच्यावर सोपवत राहिलो तर ती जबाबदारी पोलीस पार पाडू शकतील का याचा सुद्धा समाजाने विचार करण्याची आज फार मोठी जबाबदारी आहे. कुठेतरी आपलं उत्तरदायित्व निभावण्यामध्ये कमी पडतो त्यावेळेला पोलिसांच्या कामामध्ये वाढ होते हे सप्रमाण सिद्ध झालेलं आहे.
समाजामध्ये काही चांगलं काम करणाऱ्या लोकांचा सन्मान, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याचं काम सुहास पाटील व यशवंत पाटील करतायत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक आणि अभिनंदन करतो. इंग्लंडमध्ये पंधरा लोकांच्या पाठीमागे एक पोलीस आहे, भारतामध्ये दहा हजार लोकांच्या पाठीमागे एक पोलीस आहे. तरी सुद्धा इथं तेवढ्या मोठ्या प्रमाणात इतर देशांच्या तुलनेत क्राईम नाही, कारण आपली संस्कृती, आपले संस्कार मजबूत आहेत. आणि संस्कृती जोपासण्याचं काम खरं म्हणजे तुम्ही आम्ही केलं पाहिजे.
हे कोल्हापूर आहे, कलापूर आहे, शाहू नगरी आहे आणि संस्थेच्या समर्थ फाउंडेशनच्या संचालिका जयश्री फार गुणी पोरगी आहे, चांगली बोलते. मागच्या वेळेस सुद्धा मी तिचं फार कौतुक केलं होतं, पण जयश्री तुझ्या ब्लाऊजच्या बाह्या फार आखूड झालाय बाळा, हे करवीर नगरीला शोभण्यासारखं नाही आहे. काही पथ्ये तुम्ही मुलींनी सांभाळलीच पाहिजे. तुमच्याकडे बघताना समोरच्याची नजर बदलली पाहिजे, त्याला माती आठवायला नको, माय डोळ्यासमोर यायला पाहिजे. एक दाणा आत्महत्या करतो तेव्हा असंख्य दाण्याचं कणीस निर्माण होत आहे आणि तो एक दाणा स्वतःला आत्महत्या करून घेणारा त्या काळातला शाहू राजा होता. म्हणून कुठे आपण उभे राहिलो. घरावर प्रेम करा, आईवर करा, बापावर करा, संस्कृतीवर करा, मातीवर करा, नीतीवर करा, प्रेम करा बेटा. कारण नीती, माती आणि संस्कृती जिथे हातात हात घालून चालते त्याचं नाव महाराष्ट्र आहे बाळा. टिम्म टिम्म रिकाम्या जागा भरा, भांडणच संपतं ना. आणि अजून एक लक्षात घ्या पोरांनो, कोल्हापूरकरांनो, बेटा धनंजय लई तू फळी उभी केली रे तरुणांची. म्हणून एक लक्षात ठेव बेटा, इथला रिवाज आहे, मंजिल बहुत दूर है, जाना वहाँ जरूर है, रास्ता मुश्किल है, मरना मंजूर है, मगर शेर जैसे मरेंगे बकरी जैसे नहीं.
प्रेम करा रे, प्रेम करा. सगळ्या पोरींना मला सल्ला द्यायचा आहे. जयश्रीचं पण आता लग्न झालंय, तिला पण सल्ला द्यायचे की काही कारण नसताना जर घरी नवरा आला आणि त्याने भांडायला सुरुवात केली तर तुम्ही अजिबात बोलायचं नाही. लई भांडणं कमी होते. तुम्ही फक्त भांडणाऱ्या नवऱ्याकडे बघत उभा राहा, काहीच बोलायचं नाही, टाईट उभं राहायचं. आपण प्रतिसाद दिला नाही तर ते पुढे जातच नाही ना. त्याचं भांडून थांबलं की तुम्ही त्याच्या जवळ जा, त्याचा हात तुम्ही हातात घ्या, हळूच हसा आणि त्यालाच विचारा, आतापर्यंत बोंबलत होता ते खोटं खोटं होते का नाही.